नमस्कार, मी दीपक पळसुले. एबीपी माझाच्या जॉब माझा या नोकरीविषयक सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. खाजगी त्यासोबतच सार्वजनिक क्षेत्रामध्ये नोकरीच्या संधी नेमक्या आहेत तरी कुठे, हेच आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सुरुवात करूया जॉब माझाला. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये एकूण एकशे एकोणऐंशी जागांकरता भरती होती. यातली पहिली पोस्ट आहे व्यवस्थापक. यासाठी शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवी, एकूण जागा आहेत तीन. याकरता वयाची अट आहे अठरा ते चाळीस वर्ष. ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे Ratnagiri D C C bank dot in. तर यातलीच पुढची पोस्ट आहे उपव्यवस्थापक अर्थात डेप्युटी मॅनेजर. यासाठी शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवी, एकूण जागा आहेत सहा. याकरता वयाची अट आहे अठरा ते चाळीस वर्ष. ऑनलाईन अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि अधिकृत website Ratnagiri D C C bank dot in. तर यातलीच पुढची पोस्ट आहे लिपिक क्लर्क. यासाठी शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवी आणि M S C I T झालं असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत एकशे एकतीस. वयाची अट आहे अठरा ते चाळीस वर्ष. ऑनलाईन अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि अधिकृत website Ratnagiri D C C bank dot in. तर यातलीच शेवटची पोस्ट आहे शिपाई अर्थात पिऊन. यासाठी शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. यातल्या जागा आहेत एकूण एकोणचाळीस. याकरता वयाची अट आहे अठरा ते चाळीस वर्ष. ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे Ratnagiri D C C bank dot in. तर या अशा आहेत नोकरीच्या संधी. आज वेळ झाली आहे तुर्तास इथेच थांबण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी नवीन नोकरीच्या संधी घेऊन. मात्र ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा एबीपी माझा.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.